एक काळ असा होता जेव्हा औरंगजेबाने शिवाजी महाराजांना झुकवण्यासाठी आपला सर्वात कुशल सेनापती पाठवला, मिर्झा राजा जयसिंग. पण काय खरंच शिवाजी महाराज झुकले की इतिहासाने काहीतरी वेगळंच लिहिलं होतं? चला जाणून घेऊया. 1665मध्ये औरंगजेबाने मिर्झा राजा जयसिंग यांना दक्षिणेकडे पाठवलं. त्याचं मिशन होतं शिवाजी महाराजांना हरवणं किंवा त्यांना मुघल अधीन करणं. जयसिंग युद्ध आणि मत्सदगिरीत निपुण होता. शिवाजी महाराजांना माहीत होतं की मिर्झा राजा जयसिंग हे सामान्य सेनापती नाहीयेत. त्यांनी युद्ध टाळून गनिमी कावा आणि मुत्सदगिरीचा वापर करायचं ठरवलं. या संघर्षाचा शेवट पुरंदराचा तह झाला. शिवाजी महाराजांनी काही किल्ले मिर्झा राजांना दिले, पण त्याच वेळी त्यांनी औरंगजेब दरबारात जाण्यास मान्य केले. ही एक युक्ती होती. शिवाजी महाराजांनी युद्ध न करता मुत्सदगिरीने हा सामना हाताळला. हा तह त्यांच्या भविष्याच्या मोठ्या योजना होत्या, ज्यामुळे पुढे आग्र्याहून सुटका शक्य झाली. मित्रांनो, मिर्झा राजा जयसिंग आणि शिवाजी महाराजांमधील हा सामना फक्त तलवारीचा नव्हता, तर बुद्धीचा होता. पुढील भागात पाहूया आग्र्याची कैद आणि सुटका.